नमस्कार. गिरीश थत्तेकडून ऐका भाग्यश्री पाटणकर ह्यांची कहाणी बॉडी शील्ड. अधिकाऱ्यांची ट्रेनिंग संपवून विजय जीपने घरी आला. मेन गेटमधून कार आत येताच दोन्ही गार्डचे अभिवादन विजयने स्वीकारले. तो जीपमधून उतरताच एलेक्स, त्याचा पालतू कुत्रा, आपली शेपटी हलवत तोंडाने कुकू आवाज करीत विजयच्या पायाजवळ घुटमळू लागला. मालकाच्या अंगावर हात फिरवताच एलेक्स आपली शेपटी जोराजोरात हलवू लागला. कम कम असे त्याने म्हणताच एलेक्स त्याच्या मागे धावला. बाहेर बागेत विजयची पुतणी केतकी बसली होती. ती हे समोर दिसणारं दृश्य कागदावर लिहून घेत होती. तिच्याकडे लक्ष जाताच विजयने हॅलो म्हणून हात हलवला. काकाची ही लगबग केतकीला फार आवडत असे. तिनेही स्मित हास्य करीत मान तिरपी करून हाय केलं. विजयच्या जीवनशैलीबद्दल केतकीला नेहमीच कुतूहल वाटायचं. कालच ती आपल्या मुलाला सारंगला घेऊन मुंबईहून आली होती. विजयच्या पाठोपाठ तीही घरात आली. काय लिहिणं चाललं आहे मॅडम? विजयने मिश्किलपणे विचारलं. मी आत्ताच कथा लिहायला सुरुवात केली आहे तुझी, म्हणजे बॉडी शील्डची. अरे वा, आमचे नाव झळकणार तर तुमच्या मॅगझिनमध्ये, विजयने केतकीला हसतच म्हटले. काका, मला तुझ्याकडून काही माहिती हवी आहे, केतकी म्हणाली. ओके ओके, विजयने मान हलवली. तेवढ्यात रामू ब्रेकफास्ट घेऊन आला. तोपर्यंत घरातील सगळे डायनिंग टेबलजवळ एकत्र झाले. ब्रेकफास्ट करताना केतकी काकाला प्रश्न विचारत होती. ती पॉइंट्स नोट करत होती. चार तासांनी दुपारची जेवण झाल्यावर विजय ड्युटीवर गेला. केतकीने पुढील कथा लिहायला सुरुवात केली. ही कथा आहे संवैधानिक सर्वोच्च पदावर असलेल्या व्यक्तींच्या सुरक्षा व्यवस्थेतील एका जाबाज बॉडी शील्डची. किशोर गटातील मुला मुलींना व त्यांच्या पालकांना नेहमी एक प्रश्न पडतो की शिक्षण किंवा सेवेच्या क्षेत्रात कोणते क्षेत्र निवडावे. अधिकांश मुले मुली इंजिनिअरिंग करून I T क्षेत्र निवडतात. या कथेच्या माध्यमातून मी विद्यार्थ्यांना एक संदेश देऊ इच्छिते की त्यांना आपल्या राष्ट्रात सेना, पोलीस, सुरक्षा बल यांच्या माध्यमाने राष्ट्रसेवा करण्याच्या अनेक संधी उपलब्ध आहेत. त्या दृष्टिकोनातून त्यांनी फक्त विचार करण्याची गरज आहे. संवैधानिक सर्वोच्च पदावर असलेल्या व्यक्तींनी घेतलेले अचूक निर्णय आणि आखलेले अचूक मार्ग यावर आपल्या राष्ट्राची प्रगती अवलंबून असते. त्यांच्या सुरक्षा कवचात सिंहाचा वाटा असतो तो बॉडी शील्ड यांचा.
भारतातील प्रत्येक नागरिकाला अभिमान वाटावा असे जीवन असते बॉडी शील्ड जाबाजांचे. नेत्यांच्या सुरक्षेत तसूभर चूक न होता जीवाची बाजी लावून बॉडी शील्ड आणि त्यांची पूर्ण टीम काम करीत असते. विजयला शिक्षणाची आवड लहानपणापासूनच होती. जसे जसे शिक्षण पूर्ण होत होते तसं तशी आपल्या राष्ट्राबद्दलची त्याची आदराची भावना दृढ होत होती. त्याला लहानपणापासूनच गणवेशधारी सेवेबद्दल आकर्षण होते. फौजी, उडान ह्या सिरियल्स त्याला फार आवडत होत्या. बारावी झाल्यानंतर कॉलेजमध्ये बी एस सी करून डिफेन्स स्टडीज यातील एक विषय घेऊन विजयने एम एस सी केले. एन सी सीमध्ये सक्रिय भाग घेऊन एअर विंगमधून त्याने सी प्रमाणपत्र मिळवले. मधल्या काळात विजयने कम्प्युटर प्रोग्रामिंग कोर्स सुरू केला. त्यात त्याला चांगली नोकरी मिळाली, परंतु कम्प्युटर समोर काम करणे विजयला पसंत नव्हते. म्हणून विजयने यू पी एस सी परीक्षेची तयारी सुरू केली. त्याचबरोबर कायद्याची परीक्षा पण त्याने पास केली. राष्ट्रसेवा हा उद्देश त्याच्या मनात रुजत होता. केतकी एकाग्रपणे कथा लिहित होती. तेवढ्यात तिचा मुलगा सारंग आणि विजयचा मुलगा सागर यांच्या भांडणाचा आवाज आला. त्यांचे भांडण सोडविण्याचा केतकीची काकू तन्वी प्रयत्न करीत होती. केतकीने आपले रजिस्टर पेन जागेवर ठेवून दिले आणि तीही काकूबरोबर दोघांची समजूत काढायला गेली. संध्याकाळ होत आली होती. त्यांचे भांडण सोडवून केतकी आणि तन्वीने मुलांना तयार व्हायला सांगितले. आज आपण दूर फिरायला जाणार आहोत. हे ऐकताच दोघेही तयार व्हायला पळाले. थोड्याच वेळात विजय घरी आला. सगळे तयार होऊन फिरायला निघाले. फिरता फिरता केतकी काकाला त्याच्या पोस्टबद्दल माहिती विचारत होती. विजयने त्याच्याबद्दल सांगायला सुरुवात केली. तुला मी सकाळी सांगितलं, त्याच्या पुढे मी सांगतो. मी त्यानंतर सी पी ओ एस, आता त्याला सी ए पी एफ म्हणतात, परीक्षा पास केली. त्यानंतर मूलभूत प्रशिक्षणासाठी सुरक्षा अकादमी अंतर्गत माउंट आबूमध्ये मी प्रवेश मिळवला. हे प्रशिक्षण शारीरिकदृष्ट्या फार कठीण होते हे खरे, पण मानसिक दृढनिश्चय, मानसिक आणि शारीरिक आत्मविश्वास वाढविण्याचे व्यायाम, शिवाय शस्त्र चालविणे हे माझे प्रयत्न सुरू होतेच. यात नियम आणि कायद्याचे ज्ञानही समाविष्ट होते. प्राथमिक प्रशिक्षणानंतर माझी नियुक्ती काश्मीरला झाली. एस टी एफ सोबत ऑपरेशनसाठी मला पाठविण्यात आले. फियादिन हमल्यात झालेल्या गोळीबाराच्या घटनेस मी प्रथमच समोरी गेलो. माझ्या मार्गदर्शनातच आमच्या युनिटने अमरनाथ यात्रेची सुरक्षा व्यवस्था आणि इतर अनेक ऑपरेशन्स यशस्वी केले.
या सफलतेमुळे माझी व माझ्या युनिटची जबाबदारी आणखीनच वाढली. त्यानंतर आमच्या युनिटला संसद भवनासह महत्त्वाच्या संस्थानांची सुरक्षा, सुरक्षित निवडणुका घेणे, रथयात्रा आयोजित करणे, इतर कर्तव्य सोपविण्यात आली. फिरता फिरता केतकीला विजयबद्दल अजून बरीच माहिती मिळाली. काकाने अजून दिलेल्या माहितीवर दुसऱ्या दिवशी सकाळी केतकीने पुढील कथा लिहायला सुरुवात केली. विजय कायद्याच्या पदवीधर एल एल एम असल्याने त्याची नियुक्ती सी आर पी एफ मुख्यालयात कायदा शाखेत करण्यात आली. तेथील त्याचा अनुभव अगदीच वेगळा होता. सशस्त्र दलाचे सदस्य आपली कर्तव्ये प्रामाणिकपणे पार पाडताना त्यांना शक्ती आणि संरक्षण मिळते असे कर्तव्य बजावताना कायदेशीर खटल्यांमध्ये अडकलेल्या जवानांना न्याय मिळवून देताना विजयला खूप समाधान मिळत होते. या दरम्यान विजयच्या जीवनात एक गोड घटना घडली. तन्वी एक सुंदर आणि सुशील मुलगी भेटली. ते दोघंही विवाहबद्ध झाले. दोघांचे वैवाहिक जीवन खूप सुरेख चालले होते. नंतर थोड्याच दिवसात विजयची नियुक्ती रॅपिड ॲक्शन फोर्समध्ये झाली. राजस्थानमधील गुज्जर आंदोलन, ऋषिकेशमधील कुंभमेळा, तेलंगणा आंदोलन अशा सारख्या अनेक तणावपूर्ण परिस्थितींना हाताळण्याची महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या त्याने व त्याच्या युनिटने बखूबी पेलल्या. एकदा जवानांना प्रशिक्षण देताना बॉम्ब डिफ्यूज करण्याच्या वेळी एक बॉम्ब स्फोट झाला. त्या दुर्घटनेत विजयचा चेहरा व दोन्ही हात चाळीस टक्के भाजले गेल्याने तो गंभीर रूपाने जखमी झाला. त्याला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. या दुर्घटनेमुळे विजयला स्वतःच्या हाताने कित्येक महिने जेवताही येत नव्हते, परंतु देवाच्या कृपेने तो पूर्णपणे बरा झाला. आपल्या नोकरीच्या जबाबदाऱ्या सांभाळत विजयने सायबर कायदा ह्या विषयात पी एच डी पूर्ण केली. त्यानंतर त्याची नियुक्ती सी आर पी एफ अकॅडमीमध्ये झाली. यात मोठ्या अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देण्याची त्याला संधी मिळाली. अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देणे ही अत्यंत कठीण गोष्ट आहे, कारण त्यासाठी प्रशिक्षक सर्व बाबतीत परिपूर्ण, ज्ञानी आणि शारीरिकदृष्ट्या मजबूत असावा लागतो. या काळात विजयचे लेखन कार्य सुद्धा सुरू होते. त्याची दोन पुस्तके आणि नामांकित जर्नल्समध्ये अनेक लेख प्रकाशित झाले आहेत. यानंतरच्या त्याच्या जीवनातील महत्त्वाचा टप्पा म्हणजे तो आसाममध्ये कायदा आणि सुव्यवस्थेसाठी तैनात झाला.
त्याच्या उत्कृष्ट क्षमतेमुळे त्याला कोबरा कमांडो बटालियनमध्ये द्वितीय कमान अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात आले. यानंतर विजय आणि तन्वीच्या जीवनात दोन आनंदाच्या घटना घडल्या. त्यांच्या प्रेमाच्या वेलीवर दोन गोड फुले उमलली. त्या दोघांना संसारातील ही जबाबदारी सांभाळताना खूप आनंद मिळत होता. त्याचबरोबर आपल्या ड्युटीच्या जबाबदारीची जाणीव विजयला होतीच. केतकीची कथा आकार घेत चालली होती. दुसऱ्या दिवशी दुपारी विजयचा मुलगा सागर शाळेतून रडतच घरी आला. आज शाळेत मला एका मुलाने मारले. आई, मी उद्यापासून शाळेत जाणार नाही, मला भीती वाटते, सागर म्हणाला. त्याच्या आजोबांनी त्याला समजावले, हे बघ, असं घाबरून कसं चालेल बाळा? तुझे बाबा किती शूरवीर आहेत, ते घाबरतात का कशाला? सागरने नकारार्थी मान हलवली. केतकीच्या मनात आला, खरंच तर सांगतायत आजोबा, आपला काका खूप ब्रेव आहे. विचाराच्या ओघात तिने कथा लिहायला सुरुवात केली. छत्तीसगडमधील सुकमा येथील नक्सल क्षेत्रात विजय आणि त्याच्या टीमने अनेक नक्षलविरोधी ऑपरेशन्स यशस्वी करून दाखवले. दंडकारण्याच्या जंगलात नक्षलवादाविरुद्ध कारवाई करताना त्याला अनेक जीवघेण्या प्रसंगांना समोर जावे लागले, पण तेही काम त्याने व त्याच्या टीमने यशस्वी केले. विजयच्या गणवेशावर लावलेले मेडल्स त्याच्या शौर्याच्या कथा सांगतात. संवैधानिक सर्वोच्च पदावर असलेल्या व्यक्तींसाठी बॉडी शील्ड, अंगावर जे जॅकेट घालतात त्याचे वजन आपल्याला दोन्ही हातांनी पेलणे खूप कठीण असते. कोणत्याही सीझनमध्ये ते जॅकेट अंगावर सतत घालून राहणं किती कठीण असेल. खरं तर ते जॅकेट त्यांच्या स्वतःच्या सुरक्षेकरता नसून नेत्यांच्या सुरक्षेसाठी असते. राष्ट्राकरिता केवढे हे समर्पण. मला त्याचं फार कौतुक वाटतं. ते आणखीन एका गोष्टीचे, ते म्हणजे त्याला पेंटिंगची, लिहिण्याची खूप आवड आहे. घरात अनेक पेंटिंग आणि वेगवेगळ्या गोष्टी करण्यासाठी तो मुद्दाम वेळ काढत असतो. विजय सारखे समर्थ, योग्य आणि सक्षम जाबाज भारताला बाह्य आणि आंतरिक सुरक्षा व्यवस्था प्रदान करण्यास सिद्ध आहेत. या सर्व जाबाज बॉडी शील्ड सैनिक आणि अधिकाऱ्यांना माझा मानाचा मुजरा. विजयच्या जीवनाचे उदाहरण समोर ठेवून आपल्या देशातील मुलामुलींनी देशसेवेत आपले योगदान अवश्य दिले पाहिजे. केतकीने सुरुवात केलेली कथा पूर्ण लिहून झाली होती आणि तिच्या चेहऱ्यावर आपल्या काकाबद्दलचा अभिमान झळकत होता. धन्यवाद.